कामगार एकजुटीचा आम्ही आली रे आली, कशी आली, आली रे आली, अरे नाचत आली. सह्याद्री परिवार पॅनलचा, सह्याद्री परिवार पॅनलचा.
सर्वप्रथम सह्याद्री सहकारी बँक ही जी मूळतः हातगाडी आणि माथाडी कामगारांसाठी स्थापन केली गेलेली होती, गेले चोवीस वर्षाची सत्ता उलथवून आज या ठिकाणी कामगारांचं जे मूळ कामगार आहेत त्यांचं असलेलं हे हक्काचं पॅनल सह्याद्री परिवार पॅनल याचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे आणि तेरा शून्य अशा पद्धतीचा हा दणदणीत विजय या पॅनलनं मिळवला आहे. आणि सर्वस्वीपणे या पॅनलच्या ह्या विजयाचं श्रेय हे संपूर्णपणे जो हातगाडी माथाडी कामगार आहे, जो निवृत्त कर्मचारी आणि निवृत्त कामगार आहे, त्यांनी केलेल्या परिश्रमाला एकजुटीला जातं असं या ठिकाणी मला वाटतं.
तुम्ही या इलेक्शनच्या दरम्यान अनेक आश्वासन देत होता. प्रामुख्यानं बँकेत गेल्यानंतरचं पहिलं तुमचं काय काम असणार आहे, काय तुमच्या डोक्यात प्लॅन आहे?
कामगारांसाठी मूळ स्थापन झालेली आहे ह्या बँकेची आर्थिक स्थिती आज डबघाईला आलेली आहे. आर बी आयनं काही निर्बंध लावून ही बँक आज ड वर्गामध्ये पोचली आहे. संचित तोटा खूप वाढलेला आहे. अशा प्रकारे आव्हान आहेत, परंतु सर्व कामगारांची एकी, सर्व सभासदांची एकी, त्यांचे आशीर्वाद याच्या भरवशावर आम्ही आज नवीन सुरुवात करत आहोत. आणि सर्वात आमचं प्राधान्य जे असेल, जो बँक आमची आज तोट्यामध्ये आहे तो तोटा भरून काढून बँकेचा वर्ग दर्जा सुधारणे, निर्बंध त्याच्यावरचे हटवणे आणि पहिल्यांदा सर्व बँक आणि बँकिंग पूर्वपदावर असणे आणि आल्यानंतर तंत्रज्ञानाचा बदललेल्या बँकिंग प्रणालीचा उपयोग करून जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर त्याचा विस्तार करून त्याचा लाभ आणि सुविधा सभासदांना पोहोचवणं हे आमचं ध्येय आणि उद्दिष्ट असेल.
विधिमंडळात मागच्या जे तुमचे सत्ताधारी होते त्यांच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण प्रचंड गाजलं होतं. काय ते प्रकरण होतं आणि तुम्ही या संपूर्ण प्रकरणाची आता चौकशी करणार आहात का? तुम्ही आता सत्तेत आहात,
एकंदरीतच जी बँकेची आर्थिक स्थिती डबघाईला आली त्याचं कारणच असं होतं की ज्या पद्धतीचे काही निर्णय घेतले गेले, ज्या पद्धतीनं काही चुकीची कर्ज वाटप झाली, ज्या वसुल्या थकवल्या गेल्या आणि याचा एकंदरीत परिणाम जी कार्यपद्धती होती त्याचा एकंदरीत परिणाम ही बँक अडचणीत येण्यामध्ये झालेला आहे. आज सर्वात प्रथम आमचे सर्व विजय झालेले उमेदवार जे संचालक झालेले आहेत बँकेचे, ते एकजुटीनं अशा पद्धतीनं काम करतील की जे सचोटीनं काम असेल, जे लोकाभिमुख काम असेल, ते प्रामाणिकपणे केलेलं काम असेल, कोणत्याही पद्धतीचा आर्थिक दुर्व्यवहार त्याच्यामध्ये नसेल आणि एवढ्या सचोटीनं करून आम्ही ती बँक पूर्वपदावर आणू. आणि राहता राहिला प्रश्न जे मागे झालेल्या गोष्टी आहेत, नक्कीच बँक सशक्त करण्यासाठी जे जे आवश्यक असेल ती ती पावलं येणाऱ्या काळामध्ये उचलली जातील, एवढं मी या ठिकाणी नक्की नमूद करेन.
कारवाईचा बडगा उचलणार आहात?
अ, आता आल्यानंतर बँक सुरुवातीला त्याचं परत एकदा आम्ही ऑडिट करू. ऑडिट केल्यानंतर अ, ज्या पद्धतीनं बँकेची वसुली थकलेली ती वसुली करण्यासाठी जे जे आवश्यक आहे आणि जिथं जिथं त्याचा दुरुपयोग झालेला आहे तो दुरुपयोग न होण्यासाठी अ, वेळप्रसंगी जी जी कायदेशीर मदत घेतली जाईल ती आम्ही नक्कीच घेऊ, एवढंच या ठिकाणी आज सांगू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.